नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. देवठाणची कन्या व वरवंडची सून झाली PSI, तळणीकरांच्या वतीने सत्कार. मंठा तालुक्यातील देवठाणा येथील शेतकरी मधुकर देशमुख यांची कन्या व विदर्भातील शिवशंकर देशमुख यांची पत्नी सौ आश्विनी शिवशंकर देशमुख यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने तळणी येथील भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन देशमुख व धनराज हार्डवेअरचे मालक तथा पत्रकार नाना राजपूत यांनी सौ आश्विनीताई व त्यांच्या पतीचे सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी कैलास महाराज टिटवीकरांची उपस्थिती होती. यासह श्री मधुकर देशमुख यांचे तळणी परिसरातील नातेवाईक, मित्रमंडळी तसेच पत्रकार व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे लग्न झाल्यानंतर पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याने एक आगळी वेगळी ओळख निर्माण होऊन जिद्द, चिकाटी आणि पती पत्नीच्या विश्वासाच्या जोरावर हेही घडते याचे ज्वलंत उदाहरण असून जिद्द असल्यास मुलींना लग्नानंतरही आपले ध्येय गाठता येते हे विशेष. यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव व कौतुकाची थाप पडताना दिसून येत आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS.